तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 4 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये जानकीला ऋषिकेशच्या जीवाची काळजी वाटते. आपल्यामुळे ऋषिकेशला काही होऊ नये म्हणून जानकीने घर सोडलेलं असतं आणि ती घर सोडून निघून जात असते. ऋषिकेशला जेव्हा हे कळतं तेव्हा तो तिला वेड्यासारखा शोधतो आणि जेव्हा जानकी त्याला भेटते तेव्हा तो जानकीला म्हणतो, जानकी तू माझ्यासोबत यायचंय. जानकी म्हणते, नाही रे, माझ्यामुळे तुझ्या जीवावरती बेतते आणि तुझ्या जीवाला धोका असलेला मला सहन होणार नाही, मला जाऊ देत. ऋषिकेश तिला हक्काने सांगतो की नाही, तू आता माझ्यासोबत यायचंच आहे. ऋषिकेश जानकीच्या दोन्ही बॅग्स घेतो, जानकीचा हात धरतो आणि तिला घरी घेऊन जातो. तर इथे नानांना पण कळलेलं असतं की ऋषिकेश कोणत्या तरी मुलीसोबत राहतोय. नाना सारंग सौमित्र यांना विचारतात की ती मुलगी नेमकी कोण आहे. नानांना तर जानकी कोण आहे, तिचा स्वभाव कसा आहे हे माहिती आहे. आता जानकी ऋषिकेश यांना एकमेकांबद्दल काहीतरी वाटतंय, पण हे काहीतरी प्रेम आहे हे कसं समजते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात ही अशी होते की मकरंद जानकी ऋषिकेशला घेऊन चाळीत येतात. ऋषिकेश मकरंदचे आभार मानतो आणि तो जानकीला सांगतो की मी पटकन जाऊन येतो. जानकीला ऋषिकेशची काळजी वाटते. जानकी विचारते, कुठे चाललायस तू? ऋषिकेश म्हणतो, हे ज्याने कोणी केलंय ना त्याचा बंदोबस्त करायला चाललोय, यापुढे असं काही होऊ नये त्याच्यासाठी सगळं प्रयत्न करायला चाललोय. ऋषिकेश नेमका कुठे चाललाय हे जानकीला काही सांगत नाही आणि तो ते निघून जातो. जानकी ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करते पण ऋषिकेश काही थांबत नाही. मकरंद जानकीला म्हणतो, जानकी बघितलंस ना, अगं या माणसाला कुणाचं काहीही पडलेलं नाहीये. तू म्हणतेस ना उडान टप्पू, अगदी बरोबर आहे, हा उडान टप्पू आहे, बेफिकीर आहे. अगं याच्या नादीला लागून स्वतःचं करिअर रिस्कमध्ये टाकू नको, स्वतःच्या फ्युचरचा विचार कर. अजूनही वेळ गेलेली नाहीये. माझ्या फ्लॅटची चावी आहे ना, अगं त्या फ्लॅटवरती तू राहा, हे घे. आणि कसं आहे ना, तू त्या फ्लॅटवरती राहिलीस ना तर हे असं ऋषिकेशचं टेन्शन घेण्याची पण काही गरज पडणार नाही. जरा स्वतःचा विचार कर, बास कर या उडान टप्पूचा विचार. जानकी खूप विचार करते. ती मकरंदच्या हातातून चावी घेते. मकरंदला वाटतं की चला जानकीने चावी घेतली ना, याचा अर्थ जानकी आता फ्लॅटवरती राहायला जाणार आणि या ऋषिकेशपासून ती लांब होणार. मकरंद खुश होतो आणि तिथून निघतो. जानकीला मकरंदकडून फेवर घेणं अजिबात पटत नाही. ती या सगळ्याचा खूप विचार करते. तर ऋषिकेश सयाजीकडे येतो. सयाजीच्या सगळ्या गुंडांना मारतो आणि सयाजीला धमकावतो. यापुढे असं काही केलं तर जेलची हवा खावी लागेल हे सगळं सांगतो आणि तिथून निघतो. सयाजीला ऋषिकेशच्या बोलण्याने काहीही फरक पडत नाही. थोड्या वेळाने ऋषिकेश सारंग सौमित्र यांना भेटायला बोलवून घेतो आणि त्याच्यासोबत काय झालं होतं ते सगळं सांगतो. सारंग सौमित्र विचारतात, हे कोणी केलं असेल? ऋषिकेश सांगतो की हे एकाचंच काम असू शकतं आणि तो म्हणजे सयाजी. पण घाबरू नका, मी त्याचा बंदोबस्त केलाय. सारंग सौमित्र यांना ऋषिकेशची काळजी वाटते.
सारंग म्हणतो, दादा मी तुझ्यासोबत येणार आहे. ऋषिकेश सांगतो की नको, माझ्यासोबत कोणी येऊ नका, तुम्ही जा घरी, आईला सांगा मी सुखरूप आहे. सारंग काही ऐकायला तयार नसतो. सारंग ऋषिकेशसोबत जायचं म्हणतो. सारंग ऋषिकेश इथून निघतात. तर इकडे ऐश्वर्या मकरंद घरी येतात आणि सयाजी ऋषिकेश आला होता, धमकावून गेला हे सांगतो. ऐश्वर्या खूप भडकते. त्या ऋषिकेशला अद्दल घडवायची ठरवते. ऐश्वर्या लगेचच आपले गुंड पाठवणार असते. मकरंद तिला समजावतो. मकरंद म्हणतो, हे बघ आत्ता काही जाऊ नकोस तू. जानकीने माझ्याकडून फ्लॅटची चावी घेतली. जानकी तिथे शिफ्ट झाली की ऋषिकेश इथे एकटा पडेल आणि मग त्यानंतर तुला काय सूड उगवायचं तो उगव. ऐश्वर्याला ते पटतं. तर इथे जानकी ठरवते की आपण घर सोडून जायचं, पण ऋषिकेशचं घर जरी सोडलं तरी मकरंदच्या फ्लॅटवरती जायचं नाही. जानकी रडत ऋषिकेशसाठी चिठ्ठी लिहिते आणि ती चिठ्ठी देवासमोर ठेवून तिथून निघते. ती दरवाजाला कडी लावते आणि निघून जात असते. जानकीची पावलं जड होतात. तिला निघावंसं वाटत नाही, घर सोडून जावंसं वाटत नाही, ऋषिकेशला सोडून जावंसं वाटत नाही. जानकी रडत आपलं सामान घेऊन तिथून निघते. जानकी रडत असते, तिचं लक्ष सगळं खाली असतं आणि ती जात असताना ऋषिकेश सारंग एकमेकांशी बोलत तिथून जातात. त्यांची चुकामुक होते. ऋषिकेश घरात येतो. तो विचार करतो की जानकी कडी लावून गेली तरी कुठे, आणि तेवढ्या सारंगच्या हाताला ती चिठ्ठी लागते. ऋषिकेश ती चिठ्ठी वाचतो आणि त्याला समजतं की जानकी आपल्यासाठी घर सोडून गेली आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी का घर सोडून गेली असेल, कशासाठी? तेव्हा सारंग सांगतो की आई तिला काल खूप ओरडली होती आणि तसंही बरं झालं, आईला ती मुलगी आवडतच नव्हती. ऋषिकेश विचारतो, म्हणजे नेमकं काय झालं? सारंग सगळं सांगतो. आई इथे आली होती, तू नव्हता तेव्हा जानकीला ओरडली, सगळं सगळं कळतं. ऋषिकेश सारंगला ओरडतो. तो सारंगला म्हणतो, सारंग तुम्हाला जानकीबद्दल काहीच माहिती नाही आहे. जानकी खूप चांगली मुलगी आहे, उगीच तुम्ही तिच्याबद्दल काही गैरसमज करून घेऊ नका. ऋषिकेश जानकीला शोधायला लगेच तिथून बाहेर पडतो. तर इथे जानकी बस स्टॉपवरती येते. तिने ठरवलेलं असतं की मधुभाऊंकडे परत जायचं, आश्रमात परत जायचं. ती बस स्टँडवरती बसची वाट बघत असते आणि मकरंदचा फोन येतो. मकरंद विचारतो, जानकी तू शिफ्ट केलंस का, फ्लॅटवरती गेलीस का? जानकी म्हणते, नाही, मला तो फ्लॅट नकोय, मी मधुभाऊंच्या आश्रमात जाते, तिथे राहते, मला इथे नाही राहायचंय. मकरंद खूप विनवण्या करतो. तो जानकीला म्हणतो, जानकी असं करू नकोस गं, अगं तुझ्या भविष्याचा विचार कर जरा, तुझी स्वप्न, तुझं करिअर, त्याचा विचार कर. आणि भाड्याचं म्हणत असशील ना तर त्या फ्लॅटचं भाडं मी तुझ्या पगारातून कट करेन, चालेल का? जानकी म्हणते, नाही, मला मधुभाऊंची खूप आठवण येते, मी तिथे जाऊन राहते, बाद झालं, मला नाही राहायचं इथे. जानकी फोन कट करते. जानकीला खूप रडू येतं. ती रडत तिथेच उभी असते. तर ऋषिकेश जानकीला शोधायला धावत तिथून बाहेर पडलेला असतो. सारंग ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि जानकीसाठी एवढं का करतो हे विचारतो. ऋषिकेश सारंगला खूप ओरडतो आणि त्याला हाकलून लावतो. सारंगला कळतं की ऋषिकेश माझ्यावरती ओरडतोय म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. ऋषिकेश जानकीच्या प्रेमात पडलाय. सारंग असा विचार करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या 4 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये ऋषिकेश जानकीकडे येतो. तो जानकीला म्हणतो, जानकी बस झालं या, तू आता माझ्यासोबत घरी यायचंयस. हे तू विचार करतेस ना ते बस कर, मला काहीही होत नाही. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, माझ्यामुळे तुझा जीव जर धोक्यात असेल ना तर मी ते सहन करू शकत नाही, मला जाऊ देत. ऋषिकेश जानकीच्या दोन्ही बॅग्स घेतो, तिचा हात धरतो आणि तिला म्हणतो, तू कुठेही जायचं नाहीये, तू घरी चल. ऋषिकेश जानकीला हक्काने घरी घेऊन जातो. तर इथे सुमित्रा म्हणते, देवा आता ऋषिकेशच्या बाबतीत काही वेगळं घडू देऊ नको, त्याला प्रॉब्लेममध्ये टाकू नको. सुमित्राला जानकीची काळजी वाटते. तर नानांना कळलेलं असतं की ऋषिकेश कोणत्या तरी मुलीसोबत राहतोय. नाना सौमित्र सारंग यांना बोलवून घेतात आणि त्यांना विचारतात, आता खरं खरं सांगायचं, ऋषिकेश कुठच्या मुलीसोबत राहतो, कोण आहे ती मुलगी? सौमित्र विचारतो, नाना तुम्हाला कसं काय कळलं? सौमित्र सारंग खूप घाबरलेले असतात.